नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डीच्या स्थानिक राजकारणात सध्या उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. त्यातच प्रभाग क्रमांक 8 अ मधील निवडणुकीचे चित्र अधिक स्पष्ट करताना भारतीय जनता पार्टीचे शिर्डी शहर अध्यक्ष आणि संघाचे निष्ठावान बाल स्वयंसेवक रवींद्र पांडुरंग गोंदकर यांनी प्रभागातील नागरिकांच्या हस्ते गुरुवारी सकाळी आपल्या संपर्क कार्यालयाचा नारळ फोडून विजयाचा संकल्प केला. विशेष म्हणजे या प्रसंगी केवळ एकच नव्हे तर हिंदू आणि मुस्लिम या दोनही समाजातील प्रतिष्ठित नागरिकांनी एकत्र येत गोंदकर यांना सक्रिय पाठिंबा दर्शवला. विविध धर्मीय नागरिकांच्या या एकजुटीमुळे गोंदकर यांच्या उमेदवारीला सर्वसमावेशकतेचं मोठं बळ मिळालं. तसेच त्यांच्या विजयाच्या शक्यता अधिक भक्कम झाल्याचं बोललं जात आहे. रवींद्र गोंदकर हे केवळ भाजपचे शहर अध्यक्ष नाहीत, तर त्यांचे संपूर्ण कुटुंबच जनसेवेत सक्रिय आहे. त्यांची धर्मपत्नी अंजली रवींद्र गोंदकर यांनी यापूर्वी शिर्डी नगरपंचायतमध्ये नगरसेविका आणि सभापती म्हणून आपली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. पत्नीचा अनुभव आणि स्वतःचा सामाजिक आधार घेऊन रवींद्र गोंदकर आता एका नव्या आणि मोठ्या इनिंगसाठी सज्ज झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
मी रवींद्र पांडुरंग गोंदकर, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं वार्ड नंबर 8 अ कमळ या चिन्हावर उभा आहे आणि मी गेल्या सातत्यानं 10-15 वर्षापासून सामाजिक जीवनात काम करीत आहे. सामाजिक जीवनात काम करीत असताना मागील काही वर्षापासून माझी मिसेस शहराची बांधकाम सभापती होती. या निमित्तानं शिर्डीत विविध विकास कामं मला करता आली, मला म्हणजे माझ्या मिसेसला करता आली आणि शिर्डीच्या मानगौरवामध्ये एक सन्मान देता आला. आमचे आदरणीय नेते, राज्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील, आमचे युवा नेतृत्व डॉक्टर Sujay Vikhe Patil यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी नगरपंचायतीच्या माध्यमानं भरभरून निधी त्यांनी शिर्डी गावाला दिला. मग त्याच्यात थीम पार्क असू देत, MIDC असू देत, वेगवेगळे रस्ते असू देत, वृंदावन बंधारा असू देत, नाला बांधलेला असू देत, हे सर्व कामं नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या सहयोगानं शिर्डी नगरपंचायत करू शकली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. पाटील यांच्या माध्यमातून शिर्डीत विविध विकास कामं होत असतात. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी शिर्डीत भव्य असं शिवस्मारक या निमित्तानं बसस्टँडच्या शेजारी उभं केलं जाणार आहे. त्याच्यासाठीच देखील निधी या ठिकाणी मिळालेला आहे. आणि राहिला विषय महापुरुषांच्या जयंतीनिमित्तानं, तर शिर्डीत नव्हे तर राज्यात असं एक उदाहरण आहे का शिर्डीत पट्टेवाटपाचा जो कार्यक्रम झाला, गोरगरीब घरातील लोकांना जवळपास 300 घरं, 6 एकर वावर शासनाने पालकमंत्री महोदयाच्या माध्यमातून शिर्डीला मिळालेला आहे आणि गोरगरीब घरांना 20 लाख रुपयापर्यंत किमतीची जागा या निमित्ताने मोफत मिळणार आहे. आणि त्याच्यावर देखील PM आवास योजनेअंतर्गत प्रधानमंत्री योजनेअंतर्गत त्यांना घरकुल दिलं जाणार आहे. 2.75 लाख रुपये किमतीचं जवळपास ते घरकुल असणार आहे. म्हणजे एका गरीब कुटुंबाला ज्याला घर नाही त्याला 23 लाख रुपयापर्यंतची मदत ही पालकमंत्री महोदयाच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिर्डी सुरक्षित असणं, शिर्डीतल्या महिला सुरक्षित असणं, रोजगार उपलब्ध असणं, अशा अन्य असंख्य गोष्टी आहेत का ज्यावर चांगल्या पद्धतीचं एक चांगल्या ट्रॅकवर चांगल्या दिशेने आणि चांगल्या नीतीनं चांगल्या विचारानं शिर्डीला घेऊन जाण्याच्या प्रयत्नात आम्ही आहोत.
अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दूरदृष्टीचा आणि विकासाचं व्हिजन पुढे घेऊन जाण्याचा आपला निर्धार असल्याचं त्यांनी तर सर्वसामान्य नागरिकांच्या साथीने आणि विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली प्रभाग 8 बरोबरच शिर्डी शहराचा विकास साधण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरत रवींद्र गोंदकर यांच्या भूमिकेवरून दिसून येतं. मनीष दवंगे पाटील, SP 24 Taas, Shirdi.